मी मोबाईलला रिचार्ज मारायचं म्हणायच्या आधी माझ्या मोबाईलला रिचार्ज. आणि अभ्यास करायला वेळच नसायचा मला, एवढं दिवसभर कामाला झोपलेले असायचे मला, त्यामुळं सगळं मीच करणार, भांडी धुणं, झाडून काढायचं. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
चालतंय. तर म्हणजे मी दिवसभर उठल्यापासून काय काय करते का नाही मला तुम्हाला सांगायचं आहे, आणि ह्या दोघींना ते माहीतच आहे. मग माझं कसं आहे माहिती आहे का, मी सकाळी लवकर 4 वाजता उठते आणि 4 वाजता उठलं ना, उठून मी सकाळचं फिरायला जाते. 4 वाजता
तर तर कधी जातेस?
4 वाजता मी फिरायला जाऊन येते, कारण मला माझं वजन कमी करायला लागलोय ना मी आजकाल.
मग वजन कमी कुठं झालं का?
आणि मग फिरायला जाते मी सकाळी, फिरून आलं की मग जरा योगासन करते मी.
खरंच आहे.
योगासन करून झाल्यानंतर मग मी नाश्ता करते सगळ्यांसाठी. म्हणजे मी असं करत होते कारण मलाच काम लागायची, भांडी धुणं सगळं मी करायची. ही नुसती बसायची, ही नुसती बसायची.
तर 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 कधी करत होतीस?
आणि ही मला म्हणायची नांदायला जायचीस तुला कसं यायचं सगळं. आणि अभ्यास करायला वेळच नसायचा मला, एवढं दिवसभर कामाला झोपलेले असायचे मला, त्यामुळं सगळं मीच करणार, भांडी धुणं, झाडून काढायचं, फरशी पुसायची सगळी.
तर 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 हा.
आणि लई म्हणजे मला केस पण सोडून देत, केस पण सोडून देत नव्हती, तेल लावून बांधून बसायचं.
स्वयंपाक तीच करायची.
म्हणजे असं मी लई लई हाला दिवस काढले.
लय हाला दिवस काढले. हो.
आणि खायला मी नुसती कारल्याची तर कारल्याची खाल्ली, भोपळ्याची तर भोपळ्याची खाल्ली.
नव्हती.
असं म्हणजे कधीच हट्ट केलं नाही मला, हेच आवडत नाही मला, तेच आवडत नाही, काय असेल ते खाल्ले.
हा हा. तर तर.
मी कधीच काय मागितलं नाही, दंगा केला नाही, काय नाही. मी मोबाईलला रिचार्ज मारायचं म्हणायच्या आधी माझ्या मोबाईलला रिचार्ज मारायची, हिला मागायलाच लागत नव्हतं मला पैसे, निवांत मारून ठेवायचे.
हा.
आधी लवकर उठल्यावर सांगायचं राहिलं, दारात सडा मारून रांगोळी पण काढायची मी, कारण माणसं येतात, दार चांगलं दिसायला पाहिजे.
हो. होय होय.
लई मी काम केले या घरात.
लय.